नमस्कार शेतकरी मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना ज्या भविष्यवाणीची आतुरतेने वाट होती ती भविष्यवाणी म्हणजे भेंडवळ भविष्यवाणी. आणि या भविष्यवाणीमध्ये पावसाचा अंदाज, पुढील 4 महिन्यांचा पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे. पावसाळ्यामध्ये नेमका पाऊस कसा पडणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण सविस्तर माहिती या एकाच व्हिडिओच्या माध्यमातून मिळून जाईल. तर भेंडवळ भविष्यवाणीचा टप्पा म्हणजे पावसाळ्याचा टप्पा, जो म्हणजे अवकाळी पावसाचा, गारपिटीचा व महापुराचा तडाखा. तर सुरुवातीचे 4 महत्त्वाचे महिने म्हणजे जून महिना जो पहिला महिना आहे, तर यामध्ये पाऊस आहे तर हा कमी प्रमाणात सांगितलेला आहे आणि गाईच्या ठिकाणी जास्त प्रमाणे पाऊस येत आहे. पण पिकांची पेरणी करायचा जो अंदाज आहे तर हा ज्या भागामध्ये जास्त पाऊस येत आहे त्याच शेतकऱ्यांनी पेरणी करण्याचा सल्ला भेंडवळ भविष्यवाणीमध्ये देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या भेंडवळ भविष्यवाणीमध्ये पावसाचा अंदाज देत असताना दुसरा महिना सर्वत्र ठिकाणी चांगला व मस्त पाऊस झालेला बघायला मिळणार आहे. म्हणजे जमिनीची भूक भागवणारा हा दुसऱ्या महिन्यातला पाऊस असणार आहे. एकंदरीत पेरण्या या लेट पण जबरदस्त झालेल्या बघायला मिळतील. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या भेंडवळ भविष्यवाणीमध्ये पावसाचा अंदाज सांगत असताना तिसरा महत्त्वाचा महिना, तर या महिन्यामध्ये अवकाळी पावसाचा जास्त प्रमाणे तडाखा लागलेला बघायला मिळणार आहे. सतत धारधार पाऊस या महिन्यामध्ये जास्त प्रमाणे बघायला मिळणार आहे. पिकांची नासाडी करणारा पाऊस ऑगस्ट महिन्यामध्ये सांगितलेला आहे. त्याच्यानंतर चौथ्या महिन्यामध्ये भरपूर प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस, अवकाळी गारपिटीचा तडाखा यामध्ये सांगितलेला आहे. पूर परिस्थिती ही जास्त प्रमाणे राहील. अशा पद्धतीने पाऊस या भेंडवळ भविष्यवाणीमध्ये या सुरुवातीच्या 4 महिन्यांचा अंदाज सांगितलेला आहे.